खरं तर माणसाला काहीही अशक्य नसतं, पण खेदाची गोष्ट म्हणजे त्याच्यात इतकी काही शक्ती असून देखील त्याचा स्वतःवरच विश्वास नसतो. माणसाने आपल्या मनाच्या खोलीत जाऊन डोकावले पाहिजे, त्याला त्याच्यातील शक्ती ओळखून त्याचा योग्य तो वापर करून अशक्य कामे ही शक्य करून दाखवण्याची क्षमता त्याच्यामध्ये आहे याची जाणीव त्याला स्वतःला करता आली पाहिजे. आज आपण अशा काही गोष्टी जाणून घेणार आहोत ज्या गोष्टींमुळे परिस्थिती ही कितीही कठीण असली ना तरी यश हे तुमच्या पायांशी चुंबन घेतल्याशिवाय राहणार नाही. अशा काही गोष्टी जीवनामध्ये असतात ज्या बदलणं गरजेचं असतं आणि त्या गोष्टी आज आपण जाणून घेणार आहोत. तुम्हाला माहिती आहे, पायाला स्पर्श करून जाणाऱ्या समुद्राच्या ज्या लाटा असतात ना, त्याच लाटा मोठ्या मोठ्या बोटी बुडवण्याचं सामर्थ्य ठेवतात. आयुष्यात जर जिंकायचंच असेल ना तर असे जिंका जणू जिंकण्याची तुम्हाला सवय लागलेली असते. आणि जर कधी हराल तर असे हरा की जिंकून आता कंटाळा आलाय म्हणून सहज गंमत म्हणून जीवनाला हरणं हे एक्सेप्ट केलंय. शून्यालाही देता येतं किंमत, फक्त त्याच्या पुढे एक होऊन उभे राहणं हे आपलं कर्तव्य असतं आणि ते प्रत्येकाला जमलं पाहिजे. गरुडासारखे जर उंच उडायचे असेल ना तर एकटं राहण्याचं सामर्थ्य स्वतःमध्ये बिल्ड करा. कावळ्यांच्या गर्दीत तर सगळेच राहतात, अशा कावळ्यांची संगत सोडणं देखील गरजेचं आहे. कठीण काळात सतत स्वतःला सांगा, शर्यत अजून संपलेली नाही, कारण मी स्वतः अजून जिंकलेलो नाही, त्यामुळे शर्यतीत टिकून राहता आलं पाहिजे. ठाम राहायलाही शिकता आलं पाहिजे. आपला निर्णय चुकला तरी हरकत नाही, पण स्वतःचा विश्वास तर डगमगणार नाही. स्वतःवर विश्वास असला पाहिजे. जीवनाची सुरुवात ही कुठूनही करता येते, फक्त स्वतःमध्ये ते सामर्थ्य निर्माण करण्याची क्षमता ही स्वतःमध्ये निर्माण करता आली पाहिजे. तुम्ही ठरवलेल्या ध्येयांवर लोक हसत नसतील ना तर तुमची ध्येय ही खूपच लहान आहेत हे नेहमी लक्षात घ्या. कारण कधीही चेष्टा ही नेहमी यशाचीच केली जाते. सुरुवात जेव्हा केली जाते त्यावेळेस त्याची चेष्टा होते. जितकं प्रसिद्धी मिळवाल ना तितकेच शत्रू देखील निर्माण होतात, कारण प्रत्येकाच्या प्रसिद्धीवर मरणारे आणि जळणारे हे जास्त प्रमाणात निर्माणही होतात. त्यामुळे अशा लोकांची सवय देखील स्वतःला लावून घ्या. कठीण काळात सतत स्वतःला हे सांगा की शर्यत अजून संपलेली नाही, कारण अजून मी जिंकलेलो नाही आणि मला मात्र जिंकायचंय. समुद्रात कितीही लाटा आल्या ना तरी महत्वाचं हे नसतं, कारण ते किनाऱ्याला किती स्पर्श करतात हे महत्वाचं असतं.
समुद्रातील सगळं पाणी कोणत्याही जहाजाला बुडू शकत नाही, पण त्या जहाजाला जर ते पाणी आत येऊ दिलं ना तर मात्र जहाज बुडाल्याशिवाय राहत नाही. तसंच जगातले सगळे नकारात्मक विचार, नकारात्मक लोक तुम्हाला हरू शकत नाही जोवर तुम्ही त्यातल्या एकालाही तुमच्या मनात प्रवेश करू देत नाही. त्यामुळे विश्वास कोणावर ठेवायचा हे देखील समजून घेतलं पाहिजे. तुम्हाला तुमची ध्येय ही गाठायची असेल ना तर तुमच्यावर भुंकणाऱ्या कुत्र्यांवरती दगड मारण्यापेक्षा त्यांना बिस्किट टाकून पुढे चालायला शिका. आयुष्यात असंख्य समस्यांची फक्त दोनच कारणं असतात. एकतर आपण विचार न करता कृती करतो किंवा कृती करण्याऐवजी फक्त विचार करत बसतो. खेळ असो किंवा आयुष्य, आपलं सामर्थ्य हे तेव्हाच दाखवा जेव्हा समोरचा आपल्याला कमजोर समजत असतो आणि आपल्यामध्ये मात्र लढण्याचं सामर्थ्य असतं. आयुष्यात जर कधी जिंकाल ना तर असे जिंका की जणू जिंकण्याची सवयच आहे, आणि हरायचं जर ठरवलं ना तर आता हरून कंटाळा आला असं समजून त्या हाराला पचवायची ताकदही ठेवा. तुम्ही आयुष्यात काय कमावलं याच्यावर कधीच गर्व करू नका, कारण बुद्धिबळाचा खेळ संपला ना की सगळे मोहरे आणि राजा हा एकाच डब्यात ठेवले जातात. जिंकण्याची मजा तेव्हाच येते जेव्हा सर्वजण तुमच्या हारण्याची वाट पाहतात आणि आपण मात्र यशाची उंची गाठलेली असते. वादळ तेव्हाच येतात जेव्हा आपण आपल्या मातीत घट्ट रुजून राहायचं असतं. जेव्हा वादळ येतं तेव्हा आपण आपली जागा सोडायची नाही. ती जितक्या वेगाने येतात ना तितक्या वेगाने निघूनही जातात. जीवनातील अडचणींचंही तसंच काहीसं असतं. वादळ महत्वाचं नसतं, प्रश्न असतो आपण त्यांच्याशी कशी झुंज देतो आणि त्यातून कितपत बऱ्या अवस्थेत आपण बाहेर येतो. याचा अर्थ नेमका काय? आत्मविश्वासाचा अभाव हेच तर आपल्या अपयशाचं खरं कारण असतं. जगा इतकं की आयुष्यही कमी पडलं पाहिजे. आयुष्य खूप सुंदर आहे आणि हसा इतकं की आनंद कमी पडेल. काही मिळाले तर नशिबाचा खेळ आणि नाही मिळाले तरी प्रयत्न इतके करा की परमेश्वराला देखील देणं भागच पडेल. इतकं त्याला हतबल करता आलं पाहिजे. जीवनामध्ये सांभाळून चालता आलं पाहिजे, कारण कौतुकाच्या पुलाखाली देखील मतलबाची नदीच वाहत असते. त्यामुळे प्रत्येकाला आपला समतोल हा राखता आला पाहिजे. जेवढं मोठं आपलं ध्येय असतं ना तेवढ्याच मोठ्या अडचणी असतात. त्यामुळे अडचणींना अजिबात घाबरू नका. आपली स्वप्न कधीही अर्ध्यावर सोडू नका. त्या स्वप्नांना वाट मोकळी करा. विशेषतः ज्याच्याबद्दल दिवसातून एकदा तरी कोणता ना कोणता विचार हा मनात येतच असतो ना, अशी स्वप्न नक्कीच पूर्णत्वाला न्या. जेव्हा एक बीज काळोख्या अंधारातून कठोर जमिनीतून उगवतं ना तेव्हा तुम्ही का नाही?
तुम्ही नक्कीच प्रयत्न करू शकता. जसं आपण एका रोपट्यावर विश्वास ठेवतो की त्याची जर आपण योग्यरित्या काळजी घेतली तर ते उगणारच आहे, तसंच आपल्या जीवनाचं देखील आहे. आपण आपल्या जीवनाची काळजी योग्यरित्या घेतली तर आपलं जीवनही फुलणार आहे, हे नेहमी लक्षात ठेवा. माणसाला दोनच गोष्टी हुशार बनवतात, एक म्हणजे वाचलेली पुस्तकं आणि दुसरं म्हणजे जीवनामध्ये अनुभवलेली आणि भेटलेली माणसं. तुम्ही प्रत्येक वेळेस नवीन चूक करत असाल तर नक्कीच समजून जा की तुम्ही प्रगतीच्या मार्गावर आहात. त्यामुळे अशा लोकांपासून शिकूनच पुढे जायचं असतं. जेव्हा आपली नखं वाढतात तेव्हा आपण नखं कापतो, बोटं नाही ना. त्याचप्रमाणे जेव्हा गैरसमजातून नाती तुटायची वेळ येते ना, तेव्हा अहंकार तोडायचा असतो, नाती नाही. हे दोन्ही बाजूनी समजणंही गरजेचं असतं. पाण्याचा एक थेंब चिखलात पडला तर तो संपतो का? हातावर पडला तर तो चमकतोही, शिंपल्यात पडला तर तो मोती होतो. थेंब तर तोच असतो, फरक फक्त सोबतीचा असतो आणि पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो. जर तुम्हाला कोणी रिजेक्ट केलं, स्वीकारलं नाही, त्याचा अस्वीकार केला तर नाराज नाही व्हायचं, अजिबात निराश व्हायचं नाही. सर्वसाधारण लोक महागड्या वस्तू रिजेक्टच करतात, त्यामुळे स्वतः स्वीकारण्याची क्षमता स्वतःमध्ये ठेवा. त्यांची ती ऐपत लायकी नसते तुम्हाला स्वीकारण्याची. हरलात तरी चालेल, पण जिंकणारा स्वतःहून म्हटला पाहिजे, हा खेळ आयुष्यातील सर्वात कठीण खेळ होता बरं का. सर्वात मोठे यश खूप वेळा सर्वात मोठ्या निराशा या नंतर मिळत असतात, पण आपण मात्र त्याची वाटच पाहत नसतो. आपण मात्र पहिल्या निराशेतूनच माघारी फिरतो. आपला कोणी द्वेष करत असेल तर त्याला तीनपैकी एक कारण असतं. एक तर त्यांना तुमची भीती वाटते, दुसरं म्हणजे ते स्वतःचाच द्वेष करतात आणि तिसरं म्हणजे त्यांना तुमच्यासारखं व्हायचं असतं. आपल्या नियतीचे मालक बना, पण परिस्थितीला कधीही गुलाम बनू नका. जिंकणं म्हणजे नेहमी फक्त पहिलं येणं का? तर अजिबात नाही. एखादी गोष्ट पूर्वीपेक्षा जास्त चांगलं करणं म्हणजे जिंकणं. त्यामुळे वाईट गोष्टी जीवनात घडल्या तर त्यातून काहीतरी चांगलं करण्याची प्रेरणा घेऊन पुढे चांगलं करत चला. समुद्रातील तुफानापेक्षा मनातील वादळे ही अधिक भयानक असतात, त्यामुळे या वादळांना वेळीच थांबवता आलं पाहिजे. जे लोक तुम्हाला पाठी बोलतात ना, त्यांच्याकडे लक्ष देता कामा नये. यात आपण खूप अडकून पडतो. ते तुमच्या पाठी होते आणि पाठी राहणार आणि तुम्हाला फेमस करणार, ती त्यांची लायकीच आहे, हे लक्षात ठेवा. जी व्यक्ती तुमच्या प्रगतीवर जळते ना, त्यांचा तिरस्कार कधीच करू नका, कारण ती व्यक्ती स्वतःपेक्षा तुम्हाला उत्कृष्ट व्यक्ती समजून जळत असते. एकदा कर्तृत्व सिद्ध झालं ना की संशयाने बघणाऱ्या नजरा या आपोआप आदराने झुकतात. कितीही मोठा पाठिंबा असला तरी यशस्वी तोच होतो ज्याच्या रक्तातच जिंकण्याची हिंमत आणि लढण्याची धमक असते.
जेव्हा सगळंच संपून गेलंय असं आपल्याला वाटतं ना, तीच तर खरी वेळ असते नवीन जीवनात काहीतरी सुरू होण्याची. आजचा संघर्ष ही उद्याची सामर्थ्य निर्माण करतो. विचार बदलला ना की आयुष्य नक्कीच बदलते. फक्त सकारात्मक विचारांना सोबती ठेवायची ताकद ठेवा. काही गोष्टी बोलून दाखवायच्या नसतात, त्या करून दाखवायच्या असतात. त्यात खूप मोठं सामर्थ्य दडलेलं असतं. ध्येय उंच असलं ना की झेप ही उंचच घ्यावी लागते. आयुष्यात एकदा तरी वाईट दिवसांना सामोरे गेल्याशिवाय चांगल्या दिवसांची किंमत कोणालाही कळत नाही. लक्षात ठेवा, लोक उगवत्या सूर्यालाच नमस्कार घालतात, मावळत्या सूर्याला नाही. मित्र आणि मैत्रिणींनो, रोजच अशा सकारात्मक विचारांना घेऊन आपण दररोज भेटत असतो. पुन्हा अशा नवीन सकारात्मक विचारांना घेऊन लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.